Gastric problem. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये ॲसिडिटी, पोट बिघडणे, गॅसेस, मूळव्याध इत्यादी या नवीन युगाच्या लाईफस्टाईलमध्ये बऱ्याच लोकांना ॲसिडिटी हे अगदी कॉमन झालं आहे. तुम्ही एक अर्धा तास जर मेडिकल स्टोअरवर उभे राहिले आणि ऑब्झर्व केलं तर लक्षात येईल की बरेच लोक ओव्हर the counter ॲसिडिटीच्या गोळ्या घेऊन जातात आणि बरेच रुग्ण सांगतात की डॉक्टर साहेब, आम्ही रोज 2 वेळा गोळ्या खातो, रोज 1 वेळा गोळी खातो. किती महिन्यापासून खाताय? तर ते म्हणतात आम्ही 6 महिने झाले, वर्ष झाले, आम्ही रोज एक ॲसिडिटीची गोळी खातो. जे लोक डे नाईट ड्युटी करतात त्यांच्या बाबतीत आपण समजू शकतो, परंतु ज्या महिला घरी वर्क करतायत त्यांनासुद्धा हा त्रास होतो आहे. जे नवीन तरुण मुलं मुली आहेत, स्टडी करतायत 9वी 10वीचे, त्यांनासुद्धा हा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. याचं कारण फास्ट फूड, लाईफस्टाईलमधला बदल, जे आपण आरोचं पाणी पितो त्याचा प्रॉब्लेम, मुलं ज्या हल्ली कोल्ड्रिंक्स घेतात त्याचा प्रॉब्लेम, आणि जे प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात तेलामध्ये, जे खाद्यपदार्थ आहेत त्यामुळे सुद्धा आपलं पोट बिघडतं आणि त्यामुळे ॲसिडिटी, अपचन, गॅस, व त्यानंतर रुग्णांना मूळव्याध असे अनेक पोटाचे प्रॉब्लेम सुरू होतात. आपल्या मेंदूमध्ये जेवढ्या प्रकारच्या नर्व आहेत तेवढ्याच नर्व्स आपल्या पोटाच्या सिस्टीममध्ये सुद्धा आहेत. म्हणजे आपलं पोट जे आहे ते आपलं सेकंड ब्रेनसारखं काम करतं. त्यामुळे बरेच रुग्ण असे आढळलेत की ज्यांना पोटाचा प्रॉब्लेम झाला ते जेव्हा वारंवार डॉक्टरांकडे जातात आणि डॉक्टर त्यांची सोनोग्राफी करतात, CT scan करतात, गॅस्ट्रोस्कोपी करतात किंवा बेरियम मील एक्सरे करतात, तेव्हा आढळतं की रुग्णामध्ये काही एक असं फिजिकल चेंज झालेलं नाही, परंतु पेशंटला त्रास होतो आहे. मग असं का होतं? तर शरीरामधील झालेले जे अंतर्गत बदल आहेत त्यामुळे जो गॅस्ट्रिक pH आहे पोटाचा तो बिघडतो. त्याच्यामुळे जो चुकीचा संदेश ब्रेनला जातो त्यामुळे ते मेंटली डिस्टर्ब होतात. चिडचिड होणे, राग येणे, भास होणे, मनावरचा ताबा जाणे, मन न लागणे, अशा अनेक मानसिक तक्रारी त्या रुग्णांना सुरू होतात व ते डॉक्टरांना सांगतात की मला असं होतं आहे, घशामध्ये काही अडकल्यासारखं होतं आहे, पोटात गोळा फिरतो आहे, असे वेगवेगळे त्यांना सेन्सेशन होतात. आणि डॉक्टर म्हणतात असं काही गोळा तुमच्या पोटात नाही आहे, सोनोग्राफीत तर काही दिसला नाही, CT स्कॅनमध्ये काही पोटात कुठे गोळा दिसला नाही, असं का होतं आहे?
मग डॉक्टर त्यांना मानस उपचार तज्ज्ञांकडे पाठवतात. मग त्या ठिकाणी ते रुग्ण मानस उपचारच्या ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करतात. बरेच रुग्ण माझ्याकडे जे आलेत, पोटाच्या तक्रारीसाठी आलेत आणि ते म्हटलं की आमच्या ह्या पण गोळ्या सुरू आहेत मानस उपचार तज्ज्ञांच्या. मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मानस उपचार काही गरज नाही, तुम्ही पोट ठीक करा, तुमचं ब्रेन ठीक होऊन जाईल. आणि तसंच झालं. त्यांना आपण होमिओपॅथिक उपचार सुरू केले पोटासाठी. जसं त्यांचं पोट सुधारत गेलं, पोटाच्या तक्रारी कमी होत गेल्या, त्यांचा मानसिक त्रास कमी झाला. त्यामुळे आजच्या या तरुण पिढीने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे की फास्ट फूडचा अतिरेक टाळा. जेव्हा तुम्ही कुठे बाहेर गेला आहात, तुम्हाला दुसरे पदार्थ मिळणार नाही खायला, तेव्हा तुम्ही बाहेरचं खाल्लं तर गोष्ट वेगळी, परंतु घरी राहून रोज बाहेरून आणून जे मुलं आता हल्ली चायनीज खात आहेत, फास्ट फूड खात आहेत, ते चुकीचं आहे. दोन जेवणांमधील अंतर हे पण खूप महत्त्वाचं आहे. सारखं 10-10, 15 मिनिटाला काही लोकं खात राहतात. दिवसाला 10, 20, 30 चहा पिणारे लोकं पाहिले. एक पेशंट पाहिला होता, त्याचा असाच प्रॉब्लेम होता, मानसिक प्रॉब्लेम त्याचा. तर त्याला तो दिवसामध्ये 30 ते 50 पाव वडेपाव खात होता. त्याला आम्ही आधी ते कंट्रोल करायला लावलं, पोटाच्या औषधी दिल्या, तर त्याला चांगली सुधारणा झाली. दुसरा एक पेशंट असा होता की त्याला झोपच लागायची नाही, झोप डिस्टर्ब होती आणि रात्रभर त्याला खायला लागायचं. रात्रभर हे संपलं की ते बनवा, ते संपलं की ते बनवा, घरातले लोक परेशान होते. आपण त्यांना ट्रीटमेंट केली, त्यांचा पोटाचा आजार बरा झाला, त्याबरोबर त्यांना झोप यायला लागली आणि त्यांचं जे अति खाण्याची इच्छा होती ती पण बंद झाली. बरेच लहान मुलं माती खायची इच्छा व्यक्त करतात किंवा गोड अति खातायत, बाहेरचं खातायत, नखं खातायत, भिंतीला उकरून खातायत. हे का घडतं? कारण ज्या प्रकारचे जंतू त्यांच्या मोठ्या आतड्यामध्ये असतात त्या प्रकारची क्रॅव्हिंग त्यांच्या ब्रेनला मिळते, त्यामुळे ते तसे पदार्थ खाण्याची इच्छा व्यक्त करतात. लहान मुलांमध्ये जेव्हा पोटाचे प्रॉब्लेम घेऊन पेशंट येतात किंवा त्वचा रोगाचे प्रॉब्लेम घेऊन येतात आमच्याकडे, तर आम्ही त्यांना जीभ तपासतो, पोट तपासतो. बऱ्याचदा त्या मुलांमध्ये जंतांचा पण प्रॉब्लेम असतो. ज्या मुलांना बऱ्याच वेळा आकडी येते त्या लोकांना पण, त्या मुलांना पण पोटाचे प्रॉब्लेम जंत आढळले आहेत. अशा रुग्णांना आम्ही फास्ट फूड बंद करतो. त्यांना घरातले बनवलेले पदार्थ खाण्याचा आग्रह करतो. घरच्या लोकांना आम्ही सांगतो की यांना बाहेरचे पदार्थ कोण आणून देतं, त्यांना स्ट्रिक्टली सांगा की हे पदार्थ आणून द्यायचे नाही. घरात एक पोस्टर लावायला सांगतो की ह्या बाळाला बाहेरचे पदार्थ खाण्यास डॉक्टरांनी मनाई केली आहे, देऊ नये. घरात पोस्टर लावा. आजी आजोबा लाड करतात, मामा लाड करतात, त्यांना चॉकलेट आणून देतात, वडापाव आणून देतात, ते बंद करा.
सांगण्याचा हेतू एवढाच की पोट बिघडलं की तुमचं सर्व सिस्टीमच कोलॅप्स होते, मेटाबॉलिझम गडबड होते, मग वजन वाढतं, मग मुलींमध्ये हल्ली PCOD होतं, ओबेसिटी वाढते, त्याचा हाडांवर परिणाम होतो. म्हणजे एका प्रॉब्लेमपासून अनेक प्रॉब्लेम सुरू होत जातात. त्वचा रोग निर्माण होतात, मूळव्याध तयार होतो, हर्निया तयार होतो. नंतर मोठ्या मुलांमध्ये परत पुढे जाऊन मग वजन वाढल्यानंतर <clears throat> hormonal changes होतात, सेक्शुअल विकनेस येतो, अशा बऱ्याच गोष्टी सुरू होतात. ह्या सर्व टाळायचं असेल तर तुम्ही फास्ट फूड टाळा, जेवणाच्या सवयी टाळा आणि पोटाच्या आजारासाठी तुम्ही आपल्या नजीकच्या होमिओपॅथी डॉक्टरांकडे जा, त्यांच्याकडे तुम्ही औषधीचा कोर्स करा. आपला कोणाला पोटाचा त्रास असेल तुम्ही आमच्याशी ऑनलाईन संपर्क करू शकता. आपली ऑनलाईन केस टेकिंग केली जाईल. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन केस टेकिंग केल्यानंतर तुम्हाला कुरिअरद्वारे मेडिसिन पाठवलं जाईल. डॉक्टर संभाजी शिवाजी पवार, साईराज अपार्टमेंट, पहिला मजला, पंडित नाका, शहापूर, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. धन्यवाद. काळजी घ्या.